नावाचा, मातेच्या नावाचा, आईच्या नावाचा जागर चालला आज रातीला. भक्तांना तारीशी चंड मुंड मारीशी शक्ती दे जरा. बेल फुल दीप धूप उडे भंडारा देवीचा, हे आईचा, अंबेचा, देवीचा, हे आईचा, हे अंबेचा. दाही दिशांना तू व्यापून राहणारी तीन ताळ पाताळी तू. रंग तुझे सारे हे कैक देव्हारे भवताली वसले जणू. निजरूपे ही लाख या दोन डोळ्यात माते किती साठवू. लक्ष्मी तू जगदंबे काली कधी अंबे नावे किती आळवू. विश्वाच्या जन्माचा, विश्वाच्या जन्माचा सुखान जगण्याचा स्रोत तू खरा. राहो तुझी माया कृपेची दे छाया असो आसरा. कोटी सूर्य चंद्र लीन पायीशी तुझ्या देवीचा, हे आईचा, भवानीचा, हे देवीचा, हे आईचा, भवानीचा.
MiraBhayandar शहरातील सगळ्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की हिंदू सण जो गुढीपाडवा आपण ज्याला बोलतो, मराठी नववर्ष आहे आणि ह्या नववर्षाची सुरुवात आता उद्यापासून पाडव्याच्या पहिल्या दिवसापासून सुरुवात होते. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून आपण गुढीपाडव्याचं महत्त्व जाणतो आणि ह्या दिवशी अतिशय महत्त्वाच्या क्षणी आमच्या MiraBhayandar शहरातील गेल्या अनेक वर्षापासून प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या माध्यमातून नवरात्रोत्सवाचं जे आगमन होतं देवीचं ते आज झालेलं आहे. चैत्र नवरात्रोत्सव MiraBhayandar शहरामध्ये पहिल्यांदा आपण सुरू केलेला गेल्या चार वर्षापासून आणि आजपर्यंत प्रताप सरनाईक आमदार म्हणून ह्या शहरातील जनतेने निवडून त्यांना दिलं होतं म्हणून काम करायचं. आज ह्या जनतेच्या आशीर्वादानं आणि अंबे माताच्या आशीर्वादानं प्रताप सरनाईक ह्या राज्याचा परिवहन मंत्री म्हणून आता काम करतो. त्यामुळे ज्या पद्धतीने MiraBhayandar शहराचा विकास गेल्या अनेक वर्षापासून केलेला आहे तशाच पद्धतीचा अजून विकास, डबल विकास ह्या देवीच्या आशीर्वादानं प्रताप सरनाईक करेल याची मी खात्री देतो. आणि त्याचबरोबर नऊ दिवसाचा विविध कार्यक्रम, गुजराती समाज आहे, मराठी लोक आहेत, महाराष्ट्रीयन संस्कृती या ठिकाणी जिवंत ठेवण्याचं आम्ही काम करतोय. त्याचबरोबर राजस्थानी लोक आहे, साऊथ इंडियन लोक आहेत, बंगाली आहेत, वेगवेगळ्या राज्यातली लोकं ह्या ठिकाणी आपली येऊन कला सादर करतात आणि प्रामुख्याने ह्या वर्षापासून भंडारासुद्धा ठेवलेला, म्हणजे मातेचं आगमन झाल्यानंतर या ठिकाणी दर्शन घेणाऱ्या प्रत्येकाला प्रसादाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हे कार्यक्रम MiraBhayandar शहरातील नऊ दिवसामध्ये होत असतात. मी आपल्या माध्यमातून MiraBhayandar शहरातील जनतेला आवाहन करतो, मीरा भाईंदरच नव्हे आसपासच्या पूर्ण शहरातील लोकांना आवाहन करतो की आपण यावं. देवीच्या ह्या आगमन आता झालेल्या आहे, उद्या प्रतिष्ठापना होईल आणि होम हवन ह्या ठिकाणी होईल. त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये, धार्मिक उत्सवामध्ये आपण सहभागी व्हावं. बोला अंबे माते की.
जनों को निवेदन करूंगी कि यहाँ पे आए. ये उत्सव बड़ी धूमधाम से MiraBhayandar के वासियों मनाते हैं. हमारे सारे कार्यकर्ते, पदाधिकारी रहते और माता जी की कृपा हम सरनाईक परिवार नहीं पर पूरे MiraBhayandar, पूरे थाना, पूरे महाराष्ट्र, पूरे देश को होनी चाहिए और हमारे हम सब उसकी मनोभावे सेवा करते हैं. तो मैं सब MiraBhayandar और सारे नागरिकों को विनती करूंगी कि यहाँ आए, देवी का दर्शन करें और आप भी उनके आशीर्वाद ले लीजिए.
चॅनलच्या वतीने सर्वप्रथम मी सर्व मीरा भाईंदरच्या रहिवाशांना गुढीपाडव्याच्या मनापासून देतो शुभेच्छा. उद्या सकाळी अकरा वाजता या मातेची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा केली जाईल आणि प्रामुख्याने आवर्जून आनंदाने सांगावं असं वाटतं की ही देवी आमच्या सर्व शिवसैनिकांसाठी मागील चार वर्षापासून जणू नवसाची देवी आहे असं आम्ही या ठिकाणी मानतो. कारण जे जे नवस, ज्या ज्या मागण्या, ज्या ज्या विनंत्या आम्ही देवीच्या चरणी ठेवल्या त्या सर्व विनंत्या देवीने मान्य केल्या. तर ह्याची प्रचिती आज MiraBhayandar शहराला येते आहे. सर्व समाजाला धरून हा उत्सव आम्ही साजरा करतोय. प्रत्येक दिवशी या MiraBhayandar शहरातल्या प्रत्येक समाजाचं एक लोकनृत्य, एक लोकसंगीत या ठिकाणी दाखवलं जाईल आणि सोबत देवीचं धार्मिक यज्ञ मागे सुरू आहे, त्यानंतर अष्टमीचा यज्ञ मागे सुरू आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय पावन आणि पवित्र अशा वातावरणामध्ये हा सरनाईक साहेबांनी उत्सव या ठिकाणी साजरा करण्याचा औचित्य साधलेला आहे. मी आपल्या वाहिनीच्या वतीने परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांचं मनापासून आभार मानतो की इतकं सुंदर मंगलमय वातावरण त्यांनी मीरा भाईंदरच्या चरणी ठेवलेलं आहे.
नवरात्र में चैत्र नवरात्र प्रताप सरनाईक फाउंडेशन का एक मुरे MiraBhayandar के लिए यादगार ये लम्हा रहता है. जिस तरीके से आर्ट फेस्टिवल, दूसरे सारे कल्चरल प्रोग्राम प्रताप सरनाईक जी करते हैं, ये धार्मिक अनुष्ठान पिछले चार सालों से जो है प्रताप सरनाईक फाउंडेशन के माध्यम से हम सभी shivsena परिवार तथा शहर के तमाम ऐसे समाज सेवी जो है आते हैं. यहाँ पे हजारों जो है माताएं बहनें आके यहाँ पे माँ का आशीर्वाद लेती है और कहीं ना कहीं जो सहस्त्र चंडी यज्ञ नौ दिन होता है, नौकुंडी यज्ञ जो है उसका भी लाभ उठाते हैं. तो मैं आपके चैनल के माध्यम से सबसे पहले सूचना देना चाहता हूं कि ज़्यादा से ज़्यादा लोग जो है हवन का लाभ ले और माता का दर्शन करने के लिए MiraBhayandar शहर के लोग यहाँ पे आवे और बहुत ही भव्य ये कार्यक्रम इस बार फिर से नए रूप में जो है यहाँ पे प्रताप सरनाईक फाउंडेशन ने प्रताप सरनाईक जी के नेतृत्व में हम सब लेके आए हैं.